सौ भारतीताई बडुरे Nanded च्या भाग्यनगर रोडवरील आई पराठा सेंटरच्या संचालिका. त्या साठ वर्षांच्या आहेत. मात्र आजही पहाटेपासून रात्री हॉटेल बंद होईपर्यंत दिवसभर त्या ठाण मांडून असतात. कुटुंबाच्या आर्थिक अडचणीला तोंड देण्यासाठी काहीतरी व्यवसाय करावा असं त्यांच्या मनात होतं. त्या सुगरण आहेत. त्यांना स्वयंपाकाची आवड आहे. ही आवड त्यांनी व्यवसायात रूपांतरित केली आणि घरचं सोनं विकून बँकेतून कर्ज घेऊन तीन वर्षांपूर्वी आई पराठा सेंटरची सुरुवात केली.
आणि माझी आवड होती पहिल्यापासून मी काहीतरी करण्याची आणि बिझ म्हणजे ह्याच्यामध्येच म्हणजे जे खाण्याचे पदार्थ आहेत हे आपण कसे बनवतो, किती सुंदर बनवतो हे मला माहीत होतं. त्यामुळं हा बिझनेस करायचं मला पहिलेच आवड होती.
पारंपरिक मराठमोळ्या पदार्थांचं हे हॉटेल आज ग्राहकांनी तुडुंब भरलेलं असतं. पिठलं भाकरी, ठेचा, दही धपाटे, अनेक प्रकारचे पराठे, पुरणपोळी, तीळ तूप पोळी अशा त्यांच्या अनेक खाद्यपदार्थांना खवय्या ग्राहकांनी पसंती दिली आहे.
दुसरी गोष्ट, आपली आजी जी खाऊ घालते भाकरी भाजी, ते सुद्धा आमच्याकडं आहे. भाकरी आहे, पाटोळी भाजी आहे, आपल्या आई आजीच्या हातचे सगळे पदार्थ आहेत ते ते पण आहेत आमच्याकडे. म्हणजे वरण भात आहे, वेगवेगळा दही भात आहे आमच्याकडे, पाटवडी भाजी आहे, चमकुरावडा भाजी आहे, बैंगन मसाला, भरीत आहे, म्हणजे हे असे सगळ्या भाज्या आहेत आपल्या.
खरं तर भाग्यनगर परिसर विद्यार्थ्यांनी भरलेला. युवा वर्गात पिझ्झा, बर्गर सारख्या जंक फूडची क्रेज असताना भाकरी, धपाटे, पराठे यासारखे पदार्थ विकले जातील की नाही अशी शंका काहींना होती. मात्र चव, स्वच्छता, गुणवत्ता, पोषकता आणि प्रत्येकाला परवडेल अशी किंमत या चवसूत्रीच्या बळावर आई पराठा सेंटरनं मोठं यश आणि लोकप्रियता संपादन केली आहे.
पिझ्झामध्ये म्हणजे कसं आता ते जे मैद्याची वगैरे रोटी येतात, पण ते पिझ्झाचं थोडंसं टेस्ट चीज आणि पनीर टाकून मी पराठा केला, म्हणजे यामुळे तरी मुलं चांगलं पौष्टिक अन्न खाऊ शकतात, त्यामुळं मी ते पराठा चालू केला. मेथी पराठा आहे, पालक पराठा आहे, हे सगळे चांगले पराठे आहेत. आणि त्या आणि चीज पराठा आणि पनीर पराठा पण टाकला किंवा ज्यांना जे आवडते ते खातात.
त्यांच्या या व्यवसायाला कुटुंबानंही सहकार्य केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विवाहित मुलीनंही आई पराठा सेंटरच्या पुण्यात दोन शाखा सुरू केल्या आहेत. कुटुंबाला मदत करण्याचा दृढ निश्चय, प्रतिकूल आर्थिक परिस्थितीशी केलेला संघर्ष आणि प्रबळ इच्छाशक्ती आणि अथक परिश्रमांची सौ भारतीताई बडुरे यांची ही यशोगाथा प्रेरणादायी आहे.
चूल आणि मूल सांभाळत कोणताही बिझनेस मोठा करू शकतात, कारण त्यामध्ये पहिले देवानं घातलेली एवढी सहनशक्ती असते की ती महिला काहीही करू शकते.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.